श्रीराम समर्थ श्रीराम. श्रीमद दासबोध पारायण दशक 16वा सप्ततीन वयाचा समास 7वा महद्भूत निरूपण. श्रीराम. पृथ्वीचे मूळ जीवन, जीवनाचे मूळ अग्न, अग्नीचे मूळ पवन, मागा निरोपिले श्रीराम.
पृथ्वीचं मूळ जीवन म्हणजे पाणी हे आहे. पाण्याचे मूळ अग्नी हे आहे. अग्नीचे मूळ वायू हे आहे. याचे निरूपण पूर्वी केलं आहे.
आता ऐका पवनाचे मूळ, तो हा अंतरात्माची केवळ, अत्यंतची चंचळ, चंचळामध्ये श्रीराम.
आता वायूचे मूळ जो अंतरात्मा त्याचे निरूपण ऐका. हा अंतरात्मा सर्वांमध्ये व्याप्त असून अत्यंतच चंचल आहे.
तो येतो जातो दिसेना, स्थिर होऊन बैसेना, ज्याचे रूप अनुमानेना, वेदश्रुतीसी श्रीराम.
तो येतो जातो पण दिसत नाही, जराही स्थिर होऊन बसत नाही. वेद आणि श्रुतीही त्याच्या स्वरूपासंबंधी अनुमान करू शकत नाहीत.
मुळी मुळीचे स्फुरण, तेची अंतरात्म्याचे लक्षण, जगदेश्वरापासून त्रिगुण पुढे झाले श्रीराम.
मूळ परब्रह्माच्या ठिकाणी जे आद्य स्फुरण असते तेच अंतरात्म्याचे लक्षण आहे. यालाच जगदीश्वर म्हणतात. त्याच्यापासूनच पुढे त्रिगुण प्रकट झाले.
त्रिगुणापासून झाली भूते, पावली स्पष्ट दशेते, त्या भूतांचे स्वरूप ते विवेके ओळखावे श्रीराम.
त्रिगुणापासूनच पुढे पंचमहाभूते स्पष्ट दशेला आली. विवेकाने त्या पंचमहाभूतांचे स्वरूप जाणून घ्यावे.
त्यामध्ये मुख्य आकाश, चौभूतांमध्ये विशेष, याच्या प्रकाशे प्रकाश, सकळ काही श्रीराम.
त्या पंचमहाभूतांमध्ये आकाश हे इतर चार महाभूतांपेक्षा विशेष महत्त्वपूर्ण आहे. त्याच्या प्रकाशामुळेच सर्व काही प्रकाशित होते.
एक विष्णू महद्भूत, ऐसा भूतांचा संकेत, परंतु याची प्रचित पाहिली पाहिजे श्रीराम.
एक विष्णू महद्भूत असं म्हटलं जातं, परंतु विवेकाने याची प्रचिती घेतली पाहिजे.
विस्तारे बोलिली भूते, त्या भूतांमध्ये व्यापकते, विवरून पाहता येते प्रत्ययासी श्रीराम.
सर्व भूतांचे विस्ताराने वर्णन केले आहे. त्या भूतामध्ये सर्वात ते व्यापक आहे. याचा प्रत्यय आपणास विवरणाने येतो.
आत्मयाच्या चपळपणा पुढे वायो ते किती बापुढे, आत्म्याचे चपळपण रोकडे समजून पाहावे श्रीराम.
अंतरात्मा हा इतका चपळ आहे की वायूही त्याच्या चंचलपणापुढे कमी पडतो. आत्म्याच्या चंचलपणाची रोकडी प्रचिती नीट समजून घ्यावी.
आत्म्या वेगळे काम चाले ना, आत्मा दिसे ना ना आढळे ना, गुप्त रूपे विचार नाना पाहोन सोडी श्रीराम.
आत्म्याशिवाय कुठलेही काम होऊ शकत नाही. तो अत्यंत सूक्ष्म असल्याने दिसत नाही, आढळत नाही, पण तोच गुप्त रूपाने नाना प्रकारे विचार करून निश्चय करतो.
पिंड ब्रह्मांड व्यापून धरिले, नाना शरीरी विळासले, विवेकी जनास भासले जगदांतरी श्रीराम.
अंतरात्मा पिंड ब्रह्मांडास आत बाहेर व्यापून असतो. नाना शरीरात तोच विलसत असतो. विवेकी पुरुषांना जगदांतरी त्याचा प्रत्यय येतो.
आत्म्या वीण देह चालती, हे तो न घडे कल्पांती, अष्टधा प्रकृतीच्या व्यक्ती रूपासी आल्या श्रीराम.
अंतरात्म्याशिवाय देह चालू शकेल असे कल्पांतीही घडू शकत नाही. अष्टधा प्रकृतीतील घटक जे पंचमहाभूते आणि त्रिगुण ते आत्म्यामुळे व्यक्त दशेस आले.
मुळापासून शेवटवरी सकळ काही आत्माच करी, आत्म्या पहिलीकडे निर्विकारी परब्रह्म ते श्रीराम.
मुळापासून शेवटपर्यंत सर्व काही अंतरात्माच करतो. निर्विकारी परब्रह्म हे आत्म्याच्या पलीकडील आहे.
आत्मा शरीरी वर्ततो, इंद्रिये ग्राम चेष्टवितो, नाना सुख दुःखे भोगितो देहात्मयोगे श्रीराम.
आत्मा हा शरीराच्या ठिकाणी राहतो. सर्व इंद्रिय समूहाला तो चेतवतो. तसेच देह आणि अंतरात्मा यांच्या संयोगाने नाना सुखदुःखे भोगतो.
सप्तकंचुक हे ब्रह्मांड, त्यामध्ये सप्तकंचुक पिंड, त्या पिंडामध्ये आत्मा जाड, विवेके ओळखा श्रीराम.
हे ब्रह्मांड 7 आवरणाने युक्त असून त्यातच सप्त आवरणाने युक्त पिंड असतो. त्या पिंडामध्ये जो श्रेष्ठ असा आत्मा असतो तो विवेकाने जाणून घ्यावा.
शब्द ऐकून समजतो, समजून प्रत्योत्तर देतो, कठीण मृद शीतोष्ण जाणतो त्वचेमध्ये श्रीराम.
तोच शब्द ऐकून त्याचा अर्थ समजून घेतो आणि प्रत्युत्तरही देतो. त्वचेच्या योगे तो कठीण, मृदू तसेच शीत आणि उष्ण हेही जाणतो.
नेत्री भरोनी पदार्थ पाहणे, नाना पदार्थ परीक्षणे, उच्च नीच समजणे मनामध्ये श्रीराम.
नेत्रामध्ये भरून राहून नाना पदार्थ पाहतो, त्यांची परीक्षा करतो आणि मनामध्ये त्यातील श्रेष्ठ कनिष्ठही समजतो.
क्रूरदृष्टी सौम्य दृष्टी कपटदृष्टी कृपादृष्टी नाना प्रकारीच्या दृष्टी भेद जाणे श्रीराम.
क्रूरदृष्टी, सौम्यदृष्टी, कपटदृष्टी, कृपादृष्टी नाना प्रकारच्या दृष्टीमधील भेदही तो जाणतो.
जिव्हेमध्ये नाना स्वाद निवडू जाणे भेद भेद, जे जे जाणे ते ते विशद करुनी बोले श्रीराम.
जिभेमध्ये राहून तो नाना स्वादामधील भेद अभेद जाणू शकतो आणि जे जे जाणतो ते स्पष्ट करून सांगूही शकतो, बोलू शकतो.
उत्तमान्नाचे परिमळ नाना सुगंध परिमळ, नाना फळांचे परिमळ घ्राण इंद्रिये जाणे श्रीराम.
घ्राणेंद्रियांच्या योगाने तो उत्तम अन्नाचा सुंदर वास, नाना प्रकारचे सुगंध, नाना फळांचे आणि फुलांचे गंध वगैरे जाणतो.
जिव्हेने स्वाद घेणे बोलणे, पाणी इंद्रिये घेणे देणे, पाद इंद्रिये येणे जाणे सर्व काळ श्रीराम.
जिभेने स्वाद घेणे आणि बोलणे, हाताने पदार्थ देणे आणि घेणे, पायाने येणे जाणे वगैरे सर्व क्रिया सर्व काळ अंतरात्माच करीत असतो.
शिश्न इंद्रिये सुरत भोग, गुद इंद्रिये मळोत्सर्ग, मने करुनी सकळ सांग, कल्पून पाहे श्रीराम.
जननेंद्रियाने कामभोग, गुद इंद्रियाने मलोत्सर्ग करणे, मनाने सर्व प्रकारच्या कल्पना करणे
ऐसे व्यापार परोपरी त्रिभुवनी एकलाची करी, त्याची वर्णावया थोरी दुसरा नाही श्रीराम.
असे परोपरीचे व्यापार त्रिभुवनात तो एकटाच करीत असतो. त्याची थोरवी वर्णन करायला त्याच्याशिवाय दुसरा कोणी नाहीच.
त्यावीण दुसरा कैचा जो महिमा सांगावा तयाचा, व्याप आटोप आत्मयाचा, न भूतो न भविष्यती श्रीराम.
त्याच्याशिवाय दुसरा कोणी नाहीच तर त्याची थोरवी कशी वर्णावी? अंतरात्म्याचा व्याप आणि त्याची कार्यशक्ती ही पूर्वी कधीही झालेली नाही व पुढेही कधी होणार नाही अशी विलक्षण आहे.
14 विद्या 64 कळा, धूर्तपणाच्या नाना कळा, वेदशास्त्र पुराण जिव्हाळा, तेणे वीण कैचा श्रीराम.
14 विद्या, 64 कला शिवाय धूर्तपणाच्या नाना कळा तसेच वेद, शास्त्रे, पुराणे यांचे रहस्य हे सर्व अंतरात्म्यामुळेच जाणणे शक्य आहे. त्याच्याशिवाय काहीही शक्य नाही.
येहलोकीचा आचार, परलोकी सारा सार विचार, उभयलोकीचा निर्धार, आत्माच करी श्रीराम.
इहलोकातील आचार, परलोकासंबंधी सारा सार विचार याप्रमाणे उभय लोकांसंबंधी निर्धार अंतरात्माच करतो.
नाना मते नाना भेद, नाना संवाद वेवाद, नाना निश्चय भेदा भेद, आत्माच करी श्रीराम.
नाना मते, नाना भेद, नाना संवाद आणि नाना विवाद, नाना निश्चय आणि भेदाभेद सर्व अंतरात्माच करतो.
मुख्य तत्व विस्तारिले, तेने तया स्वरूप आणिले, येणे करिता सार्थक झाले, सकळ काही श्रीराम.
मुख्य तत्वाचा विस्तार होऊन या सृष्टीच्या व्यापास रूप प्राप्त झाले. त्या अंतरात्म्यामुळे सर्व काही सार्थक झाले आहे.
लिहिणे वाचणे पाठांतर करणे, पुसणे सांगणे अर्थ करणे, गाणे वाजवणे नाचणे, आत्म्याच करिता श्रीराम.
लिहिणे, वाचणे, पाठांतर करणे, विचारणे, सांगणे, अर्थ करणे, गाणे, वाद्य वाजवणे, नाचणे हे सर्व काही अंतरात्मा करताच असते.
नाना सुखे आनंदतो, नाना दुःखे कष्टी होतो, देह धरितो आणि सोडितो, नाना प्रकारे श्रीराम.
अंतरात्माच नाना सुखाने आनंदित होतो, नाना दुःखाने कष्टी होतो, नाना प्रकारचे देह धरतो आणि देह सोडतो.
एकलाची नाना देह धरी, एकलाची नटे परोपरी, नटनाट्य कळा कुसरी, त्या वीण नाही श्रीराम.
अंतरात्मा एकटाच नाना देह धारण करतो, एकटाच नाना प्रकारे नटतो. नट, नाट्यकला, कौशल्य अंतरात्म्याशिवाय होऊ शकत नाही.
एकलाची झाला बहुरूपी, बहुरूपी बहुसाक्षपी, बहुरूपे बहुप्रतापी, आणि लंडी श्रीराम.
तो एकटाच बहुरूपी होतो आणि बहुरूप्याप्रमाणे नाना सोंगे घेतो. तो बहुरूपी असून मोठा उद्योगी आहे. अनेक रूपे धारण करतो. कधी तो अत्यंत प्रतापी बनतो तर कधी भित्र्याचे सोंग घेतो.
एकलाची विस्तारला कैसा, पाहे बहुविध तमासा, दंपत्ये वीण कैसा विस्तारला श्रीराम.
तो एकटाच असून इतका अफाट विस्तार झालाच कसा, हे एक आश्चर्यच आहे. दाम्पत्य नसून अंतरात्म्याचा एवढा विस्तार कसा काय झाला?
स्त्रियास पाहिजे पुरुष, पुरुषास पाहिजे स्त्रीवेश, ऐसा आवडीचा संतोष परस्परे श्रीराम.
स्त्रीला पुरुष हवासा वाटतो, पुरुषाला स्त्री हवी वाटते. याप्रमाणे परस्परांना परस्परांच्या आवडीमुळे संतोष वाटतो.
स्थूळाचे मूळ ते लिंग, लिंगामध्ये हे प्रसंग, येणे प्रकारे जग प्रत्यक्ष चाले श्रीराम.
स्थूल देहाचे मूळ सूक्ष्म देहात आहे. सूक्ष्म देहातील वासनेमुळे स्त्री पुरुष हा भेद निर्माण होतो. याप्रमाणे जगात प्रत्यक्ष व्यवहार चालतो.
पुरुषांचा जीव स्त्रियांच्या जीवी, ऐसी होती उठा ठेवी, परिया सूक्ष्माची गोवी, समजली पाहिजे श्रीराम.
पुरुषाचा जीव आणि स्त्रियांची जीवी असे मुळात नाही, पण अज्ञानी लोक उगीच अशी उठाठेव करतात. परंतु सूक्ष्म देहातील हा वासनेचा गुंता मात्र विवेकाने जाणून घेतला पाहिजे.
स्थूळा करिता वाटे भेद, सूक्ष्मी अवघेची अभेद, ऐसे बोलणे निरुध, प्रत्यया आले श्रीराम.
स्थूल देहामध्ये हा भेद दिसतो खरा, पण सूक्ष्माच्या ठिकाणी अभेदच असतो, असे हे निश्चयात्मक असून अनुभवास येणारे आहे.
बायकोने बायकोस भोगिले, ऐसे नाही की घडले, बायकोस अंतरी लागले, ध्यान पुरुषाचे श्रीराम.
स्त्रीने स्त्रीचा उपभोग घेतला असं कधी घडत नाही. स्त्रीच्या अंतरी पुरुषाचेच ध्यान लागलेले असते.
स्त्रीसी पुरुष पुरुषास वधू, ऐसा आहे हा संबंधू, या कारणे सूक्ष्म संवादू, सूक्ष्मीचा आहे श्रीराम.
स्त्रीला पुरुष हवा असतो आणि पुरुषाला वधू म्हणजे स्त्री हवी असते, असा हा संबंध असतो. म्हणून या सूक्ष्म संवादाचे मूळ सूक्ष्म देहातच म्हणजे वासनेतच आहे.
पुरुष इच्छेमध्ये प्रकृती, प्रकृतीमध्ये पुरुष व्यक्ती, प्रकृती पुरुष बोलती, येणे न्याये श्रीराम.
पुरुषाच्या ठिकाणी जी इच्छा ती म्हणजे प्रकृती आणि प्रकृतीमध्ये जी जाणीव तो पुरुष होय. या न्यायानेच लोक पुरुष प्रकृती किंवा प्रकृती पुरुष असं म्हणतात.
पिंडावरून ब्रह्मांड पाहावे, प्रचितीने प्रचिती सघ्यावे, उमजेना तरी उमजावे, विवर विवरो श्रीराम.
याप्रमाणे पिंडावरून ब्रह्मांडाचा विचार करावा. पिंडातील अनुभवाने ब्रह्मांडातील अनुभव जाणावा. जर हे उमजत नसेल तर वारंवार विवरण करून समजून घ्यावे.
द्वैत इच्छा होते मुळी, तरी ते आली भूमंडळी, भूमंडळी आणि मुळी रुजू पहावे श्रीराम.
मूळ मायेतच द्वैताची इच्छा झाली, तेच द्वैत पुढे दृश्यसृष्टीत आले. दृश्यसृष्टीतील द्वैत आणि मूळ मायेतील द्वैत यांचा मेळ घालून पाहावा.
येथे मोठा झाला साक्षेप, फिटला श्रोतयाचा आक्षेप, जे प्रकृती पुरुषाचे रूप निवडून गेले श्रीराम.
याप्रमाणे प्रकृती पुरुषाचे रूप येथे स्पष्ट करून सांगितले आहे. त्यामुळे श्रोत्यांच्या आक्षेपाचे समाधान झाले आहे. हे फारच मोठे कार्य साधले गेले आहे असे श्री समर्थ म्हणतात.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे महद्भूत निरूपण नाम समास सातवा समाप्त.